हॅलो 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 शाही संदीप बोरे बोनचा दुसऱ्या फेरीचा लालक्या दिशी प्रेक्षकांना शाहीन वानाचा मुजरा शाहीरचा मुजरा शाहीन वानाचा मुजरा बारी तापवणार मी आता हा आता मला तुम्ही सांगा गो आणि सगळ्यांना माझा दुसरं केलं केलं का नाही पण सगळी बोललं विसरलो पण काय बोल विसरलो तुम्ही आज तुझी प्रेमाची राधिका मी आणि म्हणत मी म्हटलं हा बोलता पोपट आहे लाल चोशीचा आज म्हटलं कार्यक्रम फुकट बुवा देतो सुकट बुवा काय मला म्हणतात आज एका अरे राबो बुवा बो तिची तो हवा अहो बुवा अवकादस उद्या सकाळी सहाच्या सहा वाजता चालू होते बुवा बुवा काय सरबरी झालाय काय टोपीवाला बांध्या टोपीवाला त्याला माहिती आहे जर गोवाला मी चुंता काढला तर संगीत नालायक आहे म्हणजेच नामवंत लायक यशवंत कलाकार म्हणून गोवाणी मस्त गवण गायली सहज पण छान गायली गण पण छान होत गोवाय ते आहेच बरोबर की नाही हाय ते आहे आणि गवळ म्हणतात पाटलांचा गाडा बैल गाडा शकेल चुकले बुवा म्हणून बोवा तुझी गवळ नाही करतो तुम्हाला फक्त पंधरा ले गोवाची साला काणारपणे जरावळू न बघ तू माग राधे कृष्ण म्हणतोय जरा न बघ तू माग अग नाकाला तुझ्या नाग दिला बोरी तुझा गुजाग मग ना माझ्या बरो ना आता हो कठी का कठी उतर उतर का ना बघू मी माग

बिकॉज हे उत्तर आहे बरेच जणांनी प्रयत्न केला बघ त्याला सांगितलं चुकीचं आहे खरं ते खरं मान्य करताना शाही संदीप मोरेबो आहे मला पण कमी समजू नका बघ मी पण बरेच वर्ष ह्या कलेमध्ये घासलेली आहे तो तुम्ही आमोश पूर्वीचे गोवा दोन वर्षांनी सतत कार्यक्रम तुम्ही करताय छान उत्तम तुमची गायक आहे लेखणी आहे परंतु सन्मान्य किशोरजी धनावडे गोवा या ठिकाणी असतील त्याने उत्तर दिले तुम्हाला बाहेरून विरुद्ध चुकीचं उत्तर आहे अंगण ह्या वानराचं नाव आहे परंतु हो हे उत्तर चुकीचं आहे तुमच्या प्रश्नाशी जे तुमचं मला प्रश्न दिलं त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो परंतु माझ्याकडे आजही उत्तर नाही आहे जेव्हा पुऱ्या सही उत्तर मिळेल त्यावेळेला ह्याच रंगमंचावरती तुमचं उत्तर पुढे हा शब्द पुढे म्हणून आता अंगण नाव दिलं ना, ये ना, ये ना, ये ना बोलले बोल आता वानर काय करतो बघा गोवाशी कशी हिरवतो वानर अंबद नावाचा वानर राजा त्याला शिकायला जायचं असत तो चालून चालून झगतो आणि ज्या वेळेला त्याच्या पायामध्ये काटा उठतो तेव्हा बेशुद्ध पडतो त्याला माहित नाही की अंबद नावाचा वानर हा झाडावरती बसलेला आहे तो राजा शुद्ध पडलेला आहे आणि त्याच वेळेला तो अंगद नावाचा राबत ह्या राजाच्या तोंटात उगतो कसा तो ऐका तुला फुकट हा कसला मध्ये विषयाला विषय पाहिजे अरे मग अरे मर्दा हा कसला मध्येचा बसला केला झोपू के ना स्वप्नी गुंतला केला झोपू ना स्वप्नी गुंतला अरे हा पाहुण मेलेला पुतला हा पागुन मेलेला बकुलाच्या तोंटाच्या माकड गुंतला हा माघून मेलेला बसला बिट्याच्या तोंटाच्या मा आपोन मेलेला बसला आपाहून मेलेला बसला काय करतो ना माकड बुदला मुता सेवा करू आपाहून मेलेला बसला काय करतो ना माकड बुदला मुता

जरा हटब बाजूला कुठली लाव कुठली लावसी कुठली लावू जरा हटब बाजूला कुठली ही नाही अरे पुन्हा तेला जाऊ नको माझ्या हातात हाय कोयती कोयती आता माझ्याकडे काय बघ कसा कधवले ना येईल ज्येष्ठाचा महिला बघा ह्या जर कोयती पाजवला पाजवला काय वर्षभर चालवतो एवढा ह्याचा मोठा अंत्यार जेश, आहे म्हणजे ज्येष्ठाचा महिला तुझी कोयती ही मोथतली नको नको भाना देऊ मला काळ्या फली ता को आणि आज या रानात शेवटी बाईचे बाय घर काल रात्री या आणटीची देवाघंटी वाजवली बघा दैवदेवतांचा मानना विराखला त्याला आहिल्याने देवगणच्या टाकाची शिकादेव बघा खोट्या

啊！伊斯 <laughs> <laughs> या। देवगा देवगा? आता भात झालं भात का एक काल्पनिक काल आता आम्ही मामाकडे गेलो आम्ही गावी कधी जातो ना फोर्णीला नांगर झाला होता पण माझा दोन बैल होतो दोन पैल पण त्यातला एक बैल बसायला लागला शेवटी मी मामाच्या पाया पडलो पाया पडलो पाया पडलो मामा म्हणतो तुझा बैल दे मामा बोलतो भाज्या घेऊन जा आणि तो बळी जो आणला मी आणला तो पण बिनकामी हो बिनकामी म्हणून विषय कसडी अरे कशी शेती करू दादा मजेशी मला वाटलं असल नागे घरी शेती कशी करू दादा वाटतो होता एकदा दमाचा शेती कशी करू दादा वाटत होता एकदा दमाचा आता आहे मी मामाचा बैल काय कामाचा आता आहे मी बैल काय कामाचा

काय छोटा कलाकार समजून घ्या जे माझ्या पदरामध्ये असेल मला देऊन टाका मी होऊन तयार आहे जसं मला सहकार्य केलं जसे माझे मित्र शाही लांबोरे त्यांना सुद्धा हे करा त्यांनाही माझ्या शुभेच्छा देतो आणि माझी दुसरी पिढी संपवतो जय जय महाराष्ट्र श्री